विटा शहरामध्ये जमिनीचे वाढते दर आणि जमीन मिळवण्यासाठी भूमाफिया यांच्या माध्यमातून सुरू असलेली दादागिरी प्रत्येकालाच माहीत आहे. परंतु विट्यातील या भूमाफियांनी जमिनी बळकावण्याचा एक नवा फंडा सुरू केल्याचे निदर्शनास येते आहे. या भूमाफियांनी चक्क शासनाच्या जमिनीवर डल्ला मारण्याचा प्रयत्न केला आहे. यामध्ये सांगली रोड येथील असलेल्या तीनही ओढ्यांवर किंबहुना या ओढ्यांच्या पात्रांमध्ये बांधकामाचा पडलेला कचरा टाकून ओढा पात्र मुजवण्याचा प्रयत्न केला जातो आहे. नैसर्गिकरित्या ओढ्याच्या स्वरूपात असलेले पाण्याचे जिवंत स्रोत बुजवले जात आहेत. ओढ्याच्या बाजूला असलेल्या लोकांनी आपली जमीन वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. या ओढा पात्रामध्ये टाकला जात असणारा कचरा हा विटा शहराचे नवीन बसस्थानकाच्या बांधकामातील असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. निसर्गातच जिवंत असलेले पाण्याचे स्रोत बुजवून शासनाच्या जमिनीवरती डल्ला मारण्याचा हा भूमाफियांचा प्रयत्न विटा शहरातील महसूल प्रशासनाला का दिसत नाही, हा संतप्त सवाल नागरिकांच्यातून होताना दिसतो आहे. ट्रॅक्टरच्या माध्यमातून या ठिकाणी कचरा टाकत असताना सामाजिक कार्यकर्ते विवेक भिंगारदेवे यांनी ट्रॅक्टर चालकाकडे विचारणा केली असता जमिनीच्या मालकानेच या ठिकाणी कचरा टाकायला सांगितला असल्याचे ट्रॅक्टर चालकाने सांगितले. या ठिकाणी ओढापात्रामध्ये अगोदरच कचरा टाकून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ओढापात्राची जमीन काढल्याचे निदर्शनास आले आहे. विटा शहरातील सांगली रोड परिसरामध्ये असलेल्या तीनही ओढ्यांवरती तसेच ओढापात्रांमध्ये पाडलेल्या बांधकामाचा कचरा टाकून शासनाच्या जमिनीवर भूमाफिया डल्ला मारतोय, परंतु उघड्या डोळ्यांनी दिसत असताना सुद्धा प्रशासन याकडे का पाहत नाही, असा संतप्त सवाल नागरिकांच्यातून विचारला जातो आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.